नमस्कार. आत्तापर्यंत अंदाजे 1800 लाईव्ह माझे झालेले आहेत, लाईव्ह वेबिनार. रोज लाईव्ह मी असतो, ठीक आहे. WealthBoost magic auto indicator strategy, trading करून हमखास प्रॉफिट, पैसे कसे कमवायचे, ट्रेड नेमका घ्यायचा कधी, एंट्री करायची कधी, एक्झिट करायची कधी, घेतलेली पोझिशन होल्ड कधी करायची, इमोशन कंट्रोल कशा करायच्या, प्रॉफिटमध्ये थांबायचं कसं, या सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे रोजचे रोज वेबिनार असतात, तुम्हाला माहिती आहे. तर 1800 प्लस माझे आत्तापर्यंत लाईव्ह झालेले आहेत. तर बऱ्याच लोकांनी रिक्वेस्ट केली की ओके, काय प्रॉब्लेम नाही आहे, आम्हाला समजतंच आहे झूम मीटिंग, आता शेवटी कोणी मोबाईलवरून जॉईन होतं तर कोणी लॅपटॉपवरून जॉईन होतं वगैरे वगैरे. तर काही लोकांचं म्हणणं असं होतं की ऑफलाईन भेटावं आपण, समोरासमोर WealthBoost magic auto indicator समजून घ्यावा, ह्या सगळ्या गोष्टी समोरासमोर माझ्याशी बोलावं, समोरासमोर मला प्रश्न विचारावे, समोरासमोर आपण बऱ्याचशा गप्पा गोष्टी कराव्या, अशी खूप लोकांची इच्छा होती. खूप लोकांनी रिक्वेस्ट केली, म्हणून आपण ऑफलाईन सेमिनार अरेंज केलेला आहे. येत्या रविवारी 10 मार्च रोजी संध्याकाळी 4 ते 7, 3 तासाचा मस्त छान सेशन आपलं असणार आहे ऑफलाईन. समोरासमोर डिस्कस करू आपण, इंडिकेटर बघू, डिटेल बघू कसं काय. आणि स्पेसिफिकली मेन्शन करतो इथं की WealthBoost magic auto इंडिकेटरचे जे युजर नाही आहेत, ज्यांनी इंडिकेटर घेतलेला नाही आहे, अशा लोकांसाठी हा सेमिनार आहे. इंडिकेटर घेतलेल्या लोकांसाठी हा सेमिनार नाही आहे, हे पहिले मी क्लिअर करतो. इंडिकेटर घेतलेल्या लोकांसाठी आपण नंतर प्लॅन करतोय, आपण एक गेट टुगेदर छान, ते आपण तुम्हाला नंतर कळून जाईल. पुण्यातील कॅम्पमध्ये हॉटेल अरोरा टॉवरमध्ये आपण भेटणार आहोत लाईव्ह ॲक्शनमध्ये, समोरासमोर डिस्कस करायला, इंडिकेटर समजून घ्यायला. आणि of course it's right time, तुम्ही निर्णय घेण्याची ही वेळ आहे. सगळ्यात पहिला निर्णय तुम्ही काय घ्यायला पाहिजे ऑफलाईन सेमिनारला येण्यासाठी. 499 रुपीज आपण व्हेन्यू कॉस्ट आहे ती, चार्जेस म्हणजे व्हेन्यू कॉस्ट आहे. 5 स्टार हॉटेल आहे, तिथं बरंचसं गोष्टी आहेत आपल्याला, ब्रेकफास्ट आहे, खाणंपिणं आहे. त्या गोष्टी म्हणजे मी का मेन्शन करतो आहे, तर कुठलेही पैसे आम्ही घेत नाही आहे, तर ही फक्त एक व्हेन्यू कॉस्ट आहे, ती तुम्हाला पेड करायची आहे. खाली मी लिंक दिलेली आहे पेमेंटची, क्लिक करा आणि लगेच तुमचा प्रवेश कन्फर्म करून घ्या, सीट कन्फर्म करून घ्या, कारण लिमिटेड सीट्स आहेत. ऑलरेडी more than 50% seats fill झालेले आहेत. आता जे काय राहिलेले ते सीट्स पटपट तुम्ही बुकिंग करून घ्या आणि आपण भेटणार आहोत लाईव्ह ॲक्शनमध्ये. प्लस तुम्हाला 2 जॅकपॉट बोनससुद्धा मिळणार आहेत. एकतर फंडामेंटल टेक्निकलचा तुम्हाला कोर्ससुद्धा मिळणार आहे PDF स्वरूपातला, hard copy, soft copy, plus तुम्हाला स्टॉक मार्केटचा पण एक फाउंडेशन कोर्स पण मी देणार आहे. तर मी वाट बघतोय, तुम्ही या, मी पण येतोय, भेटूत आपण लाईव्ह ॲक्शनमध्ये. Thank you, धन्यवाद.